नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकवीस जुलै सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर आपण हवामान प्रणाली पाहिल्या तर तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता कमी झालेली आहे आणि हे छत्तीसगडच्या आसपास एक कमी दाबाच्या क्षेत्राच्या रूपात आहे. सोबत मान्सूनचा आस असलेला कमी पट्टा हा राजस्थान, मध्य प्रदेशमधून या कमी दाबाच्या क्षेत्रातून असा बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. गुजरात किनारपट्टीतील चक्राकार वारे कायम आहेत आणि ऑफशोर ट्रफ महाराष्ट्र ते कर्नाटक किनारपट्टीपर्यंत बऱ्यापैकी सक्रिय आहे आणि त्यामुळे या सिस्टीमच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळत आहे. आणि जर आपण पाहिले की सध्या राज्यात पावसाचे ढग कुठे आहेत तर इकडे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, नागपूर शहरातही थोड्या वेळापूर्वी जोरदार पावसाचे सरी झालेत आणि आताही या नागपूर जिल्ह्यामध्ये पावसाचे ढग आहेत. मग इकडे गडचिरोलीच्या दक्षिण भागात पावसाचे ढग आहेत. लातूरच्या दक्षिणेकडे फक्त थोड्याफार भागांसाठी आपल्याला पावसाचे ढग दिसत आहेत. औसा निलंगाच्या आसपास खूप जोरदार प मुसळधार पाऊस नाही, मात्र मध्यम ते जोरदार पाऊस सरी देणारे हे ढग आहेत. त्यानंतर धुळ्याच्या पश्चिम पट्ट्यात साक्रीच्या आसपास जोरदार पावसाचा ढग विकसित झालेला आहे आणि शिअर झोन याच्या आसपासून जातोय. आणि जेव्हा शिअर झोनमध्ये एखादा मेघगर्जनेचा ढग विकसित होतो किंवा एखादा ढग विकसित होतो तर तो बराच काळ टिकून राहतो. त्यामुळे साक्रीमध्ये जोरदार पावसाची शक्यता साक्री किंवा त्याच्या आसपासच्या तालुक्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, साक्री आणि नवापूरच्या आसपास. त्याचबरोबर सातारच्या घाटात सकाळपासूनच मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय आहे. कोल्हापूरच्या घाटातही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय आहे आणि कोल्हापूरच्या जिल्ह्याच्या इतर ठिकाणीसुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी या सक्रिय पाहायला मिळतात. रत्नागिरीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस चालू आहे. ठा मुंबईच्या आसपासही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सकाळपासून होत आहे. आता थोडासा जोर या ठिकाणी कमी झाला असला तरी सुद्धा पाऊस टिकून आहे. सिंधुदुर्गामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. गोव्यामध्ये पावसाचे ढग सध्या पाहायला मिळतात. बाकी छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, त्यानंतर परभणी छोट्या छोट्या भागांसाठी पाऊस देणारे ढग सध्या या ठिकाणी दिसत आहेत. आणि एकूणच आज रात्रीची जर पावसाची शक्यता पाहिली ढगांची दिशा विदर्भाच्या पूर्व भागातील जे ढग आहेत ते दक्षिण पश्चिमेकडे सरकतील. त्यामुळे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आज रात्रीसुद्धा जोरदार किंवा काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. अमरावती, अकोल्याच्या भागांमध्ये, बुलढाण्याच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम सरी राहतील, पण सार्वत्रिक पाऊस नाही. त्याचनंतर धुळे, नंदुरबारच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मुसळधार प प्रकारचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मुंबईच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस तरी रात्रीही राहतील. रायगडमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. पुण्याच्या दक्षिणेकडील घाटाच्या भागांमध्ये भोरच्या आसपास तर इकडे साताऱ्याच्या घाटाकडील भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा शक्यता कायम आहे. त्यानंतर कोल्हापूरच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार आणि घाटामध्ये मुसळधार प्रकारचा पाऊस राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये सुद्धा रात्रीसाठी मुसळधार प्रकारच्या पावसाची शक्यता राहील. बाकी सातारा, सांगलीच्या इतर ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. आज साताऱ्याच्या पश्चिम पट्ट्यातही चांगला पाऊस झालेला आहे. यानंतर तिकडे या ठिकाणी धाराशिवचा थोडासा लागून असलेला भाग आहे लातूरला आणि त्या लागून असलेल्या लातूरच्या भागांनुसार पावसाचे ढग आहेत आणि हे ढग दक्षिण पूर्वेकडे सरकत आहेत. थोडेसे हे ढग बीडच्याही दक्षिणेकडील काही तालुक्यांमध्ये आहेत, पण मोठ्या क्षेत्रावरती हे पावसाचे ढग सध्या नाहीत. हे झालं आज रात्रीचा अंदाज. जर आपण संपूर्ण आठवड्याभरातील जर अंदाज पाहिला तर म मिसो जे आहे, मान्सून इंट्रासीजनल ऑसिलेशन जे आहे ते मध्य भारत ते थोडंसं उत्तर भारताकडे या आठवड्यात शिफ्ट होत आहे आणि त्यामुळे राज्याचा पाऊस हा उत्तरेकडे सरकणार आहे. काही ठिकाणी पाऊस हा झालाच नाही हे माहिती आहे की पर्जन्यछायेचा भाग असेल किंवा मराठवाड्याच्या त्या लागून असलेल्या भागात पाऊस खूप कमी झाला आहे किंवा बऱ्यापैकी नाहीच झाला, पण विदर्भात पावसाचा जोर टिकून होता, पूर्व विदर्भात, कोकणात. आणि या आठवड्यातही थोडंसं जे आहे मिसोचा प्रभाव कोकण किनारपट्टीला, घाटात आणि विदर्भाच्या भागांमध्ये किंवा राज्याच्या अति उत्तरेकडील भागांमध्ये राहण्याचा राहण्याची शक्यता दिसते. पण एस ओ आय आहे, southern Indian southern oscillation index, तो हा हळूहळू पुन्हा एकदा निगेटिव्हकडे जाऊ लागलेला आहे. एम जे ओसुद्धा त्याच्या अनुकूल स्थितीमध्ये नाही, त्यामुळे इथून पुढे राज्यातील पावसाचा जोर हळूहळू अजून कमी होण्याची शक्यता राहील आणि कदाचित जुलैच्या शेवट किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला आपल्याला मान्सूनचा खंड सुरुवात होताना पाहायला मिळेल आणि हा खंड कदाचित तीव्र राहील, खास करून ज्या भागांमध्ये आत्तापर्यंत पाऊस झालेला नाही किंवा कमी पाऊस आहे त्यांच्यासाठी हा खंड धोक्याचा ठरू शकतोय. पण जेव्हा खंड पडतो तेव्हा गडगडाटी पाऊस होतो, पण तो जो गडगडाटी पाऊस असतो तो खूप कमी क्षेत्रावरती पडत असतो, त्यामुळे त्याची गॅरंटी खूप कमी राहील. आणि बाकी खंडासाठी तुम्ही तयार राहा. पावसाचा अंदाज जर पाहिला तर या आठवड्यामध्ये तर उद्या सोमवारसाठी शक्यता आहे. सोमवारपासून ते साधारणतः गुरुवारपर्यंत मुंबई, ठाणे, पालघर ते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिकचे घाट या गुरुवारपर्यंत आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. मात्र गुरुवारच्या पुढे शुक्रवार, शनिवार, रविवार जसं आपण पुढे जाऊ तसं कोकणातील पावसाचा जोर हा ओसरण्याची शक्यता आहे आणि घाटातीलही पाऊस हा गुरुवारच्या पुढे किंवा शुक्रवार शनिवारच्या नंतर हळूहळू कमी होणार आहे. पूर्ण थांबणार नाही, मात्र जोर जो आत्ता सध्या चालू आहे त्याच्यामध्ये थोडीशी कमतरता किंवा त्याच्यामध्ये थोडीशी कमी येताना पाहायला मिळेल. तसेच या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा किंवा अमरावतीचे उत्तरेकडील भाग असतील या जिल्ह्यांमध्ये सुद्धा या आठवड्यात चांगल्या पावसाची शक्यता आहे. सामान्यपेक्षा जास्त पाऊस होईल. पुढील दो एक दोन दिवस थोडासा पावसाचा जोर कमी झाला तरी पुन्हा एकदा पावसाचा जोर हा साधारणतः आपल्याला बुधवारच्या आसपास, गुरुवारच्या आसपास वाढताना पाहायला मिळेल आणि शुक्रवारनंतर पुन्हा एकदा थोडासा जोर कमी होईल. मात्र विखुरलेल्या स्वरूपामध्ये विदर्भाच्या या भागांमध्ये या आठवड्यात आपल्याला पाऊस हा कायम पाहायला मिळणार आहे.
त्यानंतर पुढील दोन दिवस जरी कमी पाऊस असला सोमवार मंगळवारी, तर बुधवारपासून नंदुरबार या ठिकाणी जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकचे काही भाग असतील हलका मध्यम ते काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी होतील. पण ज्या ठिकाणी पाऊस आधीपासूनच झालेला नाही त्यांच्यासाठी हा पाऊस त्यांना म्हणजे असं वाटेल की हा पाऊस एवढा नाही, पण ज्या ठिकाणी पाऊस झालेला आहे त्यात ओलीत ओल मिसळल्यानंतर हा पाऊस जास्त वाटेल. त्यामुळे या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बुधवार गुरुवारच्या आसपास सक्रिय होईल आणि तिथून पुढे त्याची तीव्रता पुन्हा कमी होऊन विखुरलेल्या स्वरूपात शुक्रवार, शनिवार, रविवारच्या आसपास या भागांमध्ये पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच हा जो काही घाटातील भाग आहे, नंदुरबार धुळ्याचा पश्चिम भाग आहे, या ठिकाणी सुद्धा या आठवडाभर आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. साक्रीचा पश्चिम पट्टा असेल आणि धु नंदुरबारचे बऱ्यापैकी भाग असतील तर या आठवड्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी चांगल्या पावसाच्या सरी किंवा सरासरीहून थोडासा जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आता नांदेड हिंगोलीचा भाग असेल, परभणी, बीड, धाराशिवचे काय भाग आहेत, थोडाफार पाऊस होतोय, लातूरच्या आसपास थोडाफार पाऊस होतोय, पण जसं आपण पुढे जाऊ एक दोन दिवसानंतर या ठिकाणचे पावसात खूप कमतरता येईल, बऱ्यापैकी पावसात थांबण्याची शक्यतासुद्धा आहे. तर काही ठिकाणी थोडाफार प्रमाणात पाऊस हा सुरू राहील, पण तीव्रता व्याप्ती येत्या दिवसामध्ये एक दोन दिवसात कमी होणार आहे. आणि हा जो काही भाग आहे सांगली, सातारा, सोलापूर, नगर, पुणे या ठिकाणी सुद्धा या आठवड्यात विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. हा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे आणि या ठिकाणी या आठवड्यात विशेष मोठा पाऊस नाही. पश्चिमेकडील भागात बऱ्यापैकी पाऊस होऊ शकतो, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागात, पण इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. बीडच्याही पश्चिम पट्ट्यात मोठ्या पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. हा साप्ताहिक अंदाज आहे, यामध्ये बदल झाला तुम्हाला अपडेट्स देण्यात येतीलच. जर आपण मॉडेलनुसार जर पाहिलं तर I I T एमचं मॉडेल आहे, त्यांच्यानुसार या आठवड्यात विदर्भाच्या पूर्व भागात बऱ्यापैकी चांगला पाऊस होईल, पश्चिम विदर्भात सरासरीच्या आसपास किंवा सरासरी इतका पाऊस होईल. त्यानंतर किंवा थोडाफार स-, पश्चिम विदर्भाचाही सरासरीहून थोडासा जास्त पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्राच्या भागांमध्ये सुद्धा हे मॉडेल सरासरीहून जास्त पाऊस दाखवते. कोकणात घाटात सरासरीहून जास्त पाऊस आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात सरासरीहून जास्त पाऊस. मात्र हे पर्जन्य छायेचे प्रदेश आहेत सातारा, सांगली, सोलापूर, नगरचे या ठिकाणी विशेष मोठा पाऊस दाखवत नाही. मराठवाड्याच्या पश्चिम भागामध्ये या मॉडेलनुसार किंवा दक्षिणेकडील भागांमध्ये सुद्धा या मॉडेलनुसार या आठवड्यामध्ये विशेष मोठा पाऊस अपेक्षित नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.